हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि बड्डेला जाण्यासाठी आता आम्ही तयार झालो आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही बड्डेला वगैरे जाणार होतो आणि बड्डे कोणाचा आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळेल. आणि आता इथं बघा फौजी होते घरी, तर फौजींना चिडवत आहेत.
आणि लाईट पण गेल्या, लाईटचं नाही तर जास्तच हे होते, कारण थंडी असल्यामुळे सगळे हीटर वगैरे लावतात ना, त्याच्यामुळेच लाईट जास्त जात आहे. चला तर आता जाऊया तिथं, जाऊन बघूया काय काय तयारी केली आहे. भात वगैरे बनवलाय, फौजींची ड्युटी आहे, फौजी आता आलेत. फौजी म्हणजे भात वगैरे खातील आणि जातील ड्युटीला. आम्ही जातो बर्थडे पार्टीला. चला तर जाऊया.
आणि लाईट नसल्यामुळं ना खूप माझी चिडचिड झाली होती, कारण मुलांचं आवरायचं सगळ्या गोष्टींना सापडत नाहीत आणि लाईट नसली ना काय एकतर सुच म्हणजे सुचत पण नाही आणि काय समजत नाही कुठल्या गोष्टी कुठं आहेत. आणि बघा इथं आम्ही बर्थडे पार्टीच्या इथं आलो होतो. छान अशी सजावट केली होती ताईनी. आणि बघा ही बर्थडे गर्ल किती सुंदर ड्रेस घातला होता आणि किती सुंदर दिसत होती. अशी तर ती खूपच सुंदर आहे आणि ड्रेस एकदम छान परीसारखा घातला होता, त्यामुळे आणखी सुंदर दिसत आहे. आणि आता इथं बघा तिला अर्णव गिफ्ट वगैरे देतोय, पण माहीत नाही तिला म्हणजे काय झालं तर ती बर्थडे गिफ्ट वगैरे घेत नव्हती. तिचं म्हणणं असं होतं ना, जेव्हा मी केक कट करेन त्याच्यानंतरच मी सर्वांची गिफ्ट वगैरे घेणार. आणि आता इथं ताई तिला समजवत होत्या असं नाही करायचं, तुला जे गिफ्ट देतील ते गिफ्ट घ्यायचं तू. पण लहान मुलांचं कसं थोडं वेगळं असतं, त्यांना जे करायचं तेच करतात. आणि इथं बघा मुलांची मस्ती वगैरे चालू आहे. आणि इथं त्या दिदी आमच्या बिल्डिंगमधल्या आणि मी इथं येऊन बसलोय. अजून बाकीचे कोण आले नव्हते आणि मी ताईंना मदत करण्यासाठी थोडा लवकरच आली होती, जेणेकरून त्यांना काहीतरी आपली हेल्प होईल. आणि इथं बघा बर्थडे गर्ल आहे ना, ती रडत आहे, कारण तिला ताई ओरडल्या होत्या की असं नाही करायचं, जे तुला गिफ्ट देतील ते घ्यायचं. बर्थडे केक क कट केल्यानंतर पण देतील, अगोदर देतील तर घ्यायचं असतं. आपल्या घरी आले आहेत तर सर्वांना जे म्हणजे नाही का गिफ्ट वगैरे देणार तुला. तिला मी पण तेच समजवत होतो, असं रडू नको, तुझा आज बर्थडे आहे ना, तू रडू नको, खूप छान दिसत आहे, तुझा मे मेकअप खराब होईल रडल्यामुळं, ह्या सगळ्या गोष्टी. आणि बघा लहान मुलांचं कसं त्यांना थोडंफार समजवलं की ती ठीक होता, थोड्या वेळाने ती ठीक झाली होती. आणि आता इथं बघा आम्ही प्लेट्स वगैरे लावत आहे. अजून केक वगैरे कट झाला नव्हता, पण प्लेट वगैरे अगोदरच लावल्या ना नंतर इझी होतं. केक कट झाला की लहान मुलं कसं लगेच पेट प्लेट वगैरे मागतात, मग जास्त गडबड होऊ नये त्यामुळे तर ताई आणि मी लागलो होतो तयारीला. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघा बर्थडे वगैरे कसा आहे.
बर्थडे पार्टीमध्ये आज ना समोसा, जिलेबी, गुलाबजामुन, नमकीन, बिस्किट, चॉकलेट्स ह्या सगळ्या गोष्टी होत्या आणि केक पण खूप छान होता केक वगैरे. चला तर आता तुम्हाला मी केक वगैरे दाखवतो. आणि मस्त आरतीचं ताट वगैरे तयार केलं होतं आणि हा असा केक होता. केक ना खूपच सुंदर होता बघा, किती छान केक आहे. मला ना खूप आवडला हा केक, खाण्यासाठी पण एकदम टेस्टी होता. आणि आता केक कट करायची वेळ आली होती, ताई ना तिला ओवाळून घेत आहे, त्याच्यानंतर मी पण ओवाळून घेईल. आणि आमच्या बिल्डिंगमधल्या दिदी वगैरे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्येच ना बड्डेला असं ओवाळलं जातं, बाकी राज्यामध्ये ओवाळत नाहीत. त्यामुळे ताई कुणाला जास्त ओवाळ वगैरे म्हटलं नाही, कारण ना नाही का प्रत्येक राज्यात वेगवेगळी पद्धत आहे, कुणाला म्हणजे माहीत आहे कुणाला माहीत नाही. आणि मराठी ताई वगैरे मी आम्ही दोघींनी ओवाळून घेतलं. त्यानंतर ह्या दिदी म्हटलं मी पण ओवाळतो, त्यांना जेवढं माहीत आहे तेवढं त्या करत होत्या. चला तर आता मी पण टीका वगैरे लावून घेते, ओवाळून घेते, नंतर बोलते.
Happy birthday to you. Happy birthday dear Arohi. Birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday you. Happy birthday to you.
आणि आता इथं केक वगैरे कट करून झाला होता आणि मस्त झाला बर्थडे सेलिब्रेशन. डेकोरेशन पण खूपच छान केलं होतं आणि डेकोरेशन घरामध्येच केलं होतं ताईनी आणि त्यांच्या फ्रेंडनी वगैरे. आणि मला ना मदतीला यायला टाईम भेटलं नाही, कारण मी बाहेर गेलो होतो शॉपिंग करायला. पण ताईंना मी म्हटलेलं मी येते, पण मला टाईमच भेटलं नाही. आणि आता इथं बघा सर्वांनी मस्त नाश्ता वगैरे करत आहेत मुलं वगैरे. आणि मुलांना कसं बड्डेमध्ये नाश्ता आहे, खाणं पिणं, केक हेच खूप एन्जॉय करतात मुलं, खूप छान वाटतं. आणि आता इथं बघा सर्वांना आम्ही प्लेट्स वगैरे दिल्या होत्या, थोडासा टाईम भेटला आणि इथं आमच्या सर्वांच्या गप्पा चालू झाल्या होत्या. मी अजून नाश्ता वगैरे केला नव्हता, ताईंना म्हटलं सर्वजणांचं झालं की आपण परत आरामात नाश्ता करूया. आणि आता इथं आमच्या चालल्यात मस्त गप्पा. आणि अशाच काहीतरी कार्यक्रमाला आम्ही सगळे एकत्र येतो, मैत्रिणी वगैरे. रोज तर कुणाला काही टाईम भेटत नाही, पण असा काही कार्यक्रम असला की मस्त आम्ही सगळे एकत्र येतो आणि मस्त.
आणि आमच्या सी ओ मॅमची ना छोटीशी इथं पार्टी होती. मॅमचं आम्ही सर्वांनी welcome वगैरे केलं. त्यानंतर थोडंसं मूवी वगैरे होतं बघण्यासाठी, सर्व लेडीज मूवी वगैरे बघितलं आणि इथं नाश्ता वगैरे होता. मस्त सर्वांनी नाश्ता वगैरे एन्जॉय केला आणि त्याच्यानंतर सर्वजण घरी आलो.
थोडा वेळापूर्वीच पूर्वीच ना आम्ही घरी आलो. तिथं काही जास्त व्हिडिओ घ्यायला जमला नाही, कारण तिथं मॅडम लोक वगैरे असतात. थोडाफार मी घेतला होता, तर तुमच्यावर मी शेअर केलाय. आणि आता आम्ही घरी वगैरे आलोय, मुलांची चालल्या मस्ती. स्वयंपाक वगैरे अजून बनवायचा आहे, पण थंडी एवढी झाली ना सुरू, काय काम सुचत नाही. आणि जिथं आम्ही कार्यक्रमाला गेलतो ना तिथं आतमध्ये तर खूप अशी थंडी वाजली. आल्या आल्या थोडंसं उन्हात बसलो, स्वेटर वगैरे घातला, आता छान वाटतंय. आणि कुणालची छान मस्ती चालल्या. आणि आज तिथं जेवण पण होतं, पण मी काही जेवली नाही. म्हटलं काय नाही, घरी आल्यानंतर बघूया काहीतरी बनवायचं. आणि फौजी वगैरे जेवण येतील, मला मुलांसाठी थोडंफार बनवायचं आहे. थोडा आम्ही नाश्ता करून आलोय. तर चला आता एक वाजल्यात, काहीतरी हलकं फुलकंच बनवून खाते आणि लागते कामाला. आणि इथं बघा हे बड्डेचं वगैरे, परवा आम्ही बड्डेला गेलतो ना, तिथून त्या ताईनी मुलांना बलून्स वगैरे दिल्यात खेळायला. छान मुलं खेळत आहेत तिथं. कुणालचं चाललंय क्ले पासून काहीतरी बनवायचं, आणि कुणालला ना क्ले पासून काही ना काहीतरी बनवायला खूप आवडतंय. चला करा ब्लॉग कंटिन्यू, बघूया आज दिवसभराचं काय काय रुटीन.
आणि आता इथं अर्णवचं कुणालचं ना छान क्लेपासून काहीतरी बनवायचं चालू होतं. आज दोघांना पण स्कूलची सुट्टी होती, त्यामुळे त्यांना पण मी कार्यक्रमाला घेऊन गेली होती. कार्यक्रम सकाळ सकाळीच होता आणि आम्ही लवकरच घरी आलो. मला वाटतं अकरा बारापर्यंत आम्ही घरी आलो होतो. पण थंडी एवढी आहे ना, त्याच्यामुळं काही कामं सुचत नाही. आणि दिवसा पण बघा हीटर वगैरे लावलं आहे, कारण थंडी एवढी वाजत होती. चला म्हटलं थोडा वेळ जाऊन बाहेर उन्हामध्ये बसते. थोडंसं उन्हामध्ये बसून आली ना मग मला काहीतरी काम सुचेल आणि मला स्वयंपाक पण बनवायचा आहे. अर्णवची आता एक्झाम सुरू आहे, तर तुझी मला तरी तयारी घ्यायची होती. तर मी म्हटलं त्याला क्वेश्चन वगैरे देतो लिहून, तू आन्सर वगैरे मला सगळे लिहून दाखव, कोणतं येते नाही येते मग समजेल आपल्याला, जे येत नाही ते आपण परत प्रॅक्टिस करूया.
आणि अशा प्रकारेच मी त्याला म्हणजे टेस्ट वगैरे देतो, जेणेकरून त्याला समजते आपल्याला कोणतं येतं आहे कोणतं नाही. आणि जे येत नाही ना मग त्याच्यावर जास्त आपण फोकस देऊ शकतो किंवा अभ्यास करू शकतोय. चला तर आता पटपट मी त्याला थोडा अभ्यास वगैरे देते. त्याच्यानंतर मग मी माझी घरातली कामं, थोडाफार स्वयंपाक बनवायचा होता, बघूया आता काय बनवायचं. फौजी तर म्हटले मी जेवून येतो, तुमच्यासाठीच काहीतरी बनव. आता थोडा अर्णवला अभ्यास देते, त्याच्यानंतर मग मी काहीतरी जेवण बनवते. आणि आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि बर्थडे पार्टी वगैरे कशी झाली ते पण सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र. Bye bye.